kingaon Budruk गावात एका भागात एका बावीस वर्षीय विवाहित तरुणीचा एकाने तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून विनयभंग केला. जर तू आरडाओरड केली तर तुला आणि तुझ्या परिवाराला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील या तरुणाने या बावीस वर्षीय विवाहित तरुणीला दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक चौदा september रविवार रोजी रात्री अकरा वाजून सदोतीस मिनिटाला एका विरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. kingaon बुद्रुक या गावात एका भागात एक बावीस वर्षीय विवाहित तरुणी राहते. या विवाहित तरुणीकडे जाऊन राहुल बाळू pawar याने या विवाहितेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग केला. तसेच तू जर आरडाओरड केली तर तुला आणि तुझ्या परिवाराला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील त्याने दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात पीडित बावीस वर्षीय विवाहित तरुणीच्या फिर्यादीवरून राहुल pawar याच्या विरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक किशोर परदेशी करीत आहे.